Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
भडगाव येथील सामाजिक कार्यकर्ते श्री रमेश नामदेव कांबळे यांची राष्ट्रीय लहुजी ब्रिगेड संघटनेच्या प्रदेशाध्यक्षपदी नियुक्ती झाली आहे. नुकतेच राष्ट्रीय अध्यक्ष सुरेश अंभोरे यांच्या सहीचे नियुक्तीपत्र त्यांना प्राप्त झाले आहे. या नियुक्तीपत्रात म्हटले आहे की, संपूर्ण देशभरात राष्ट्रीय विचार घेऊन तमाम उपेक्षित दलित, आदिवासी, मातंग समाज, भटक्या विमुक्त आदिवासी, अल्पसंख्याक व उपेक्षित समाज घटकांपर्यंत न्याय हक्क, महिलांवरील अत्याचार व त्यांच्या न्याय हक्कासाठी आपण कार्याशी निगडीत असल्याने राज्यातील उपेक्षित समाज घटकांपर्यंत न्याय हक्काचा वाटा पोहोचवून सर्वांचा सर्वांगीण विकास साधला जावा व खरी सामाजिक समता प्रस्थापित केली जावी म्हणून सर्व स्तरावर सामाजिक जनजागृती होणे गरजेचे आहे. समाजाच्या सर्व प्रश्नांची जाण ठेवणारे व ते प्रश्न सोडवणुकीची भान ठेवणारे आपण जाणकार नेते आहात, म्हणून आपल्या सक्रिय सहभागाची समाजास गरज आहे. आपणास सुरू असलेल्या राष्ट्रीय लहुजी ब्रिगेड संघटनेच्या कार्यात आपली राष्ट्रीय लहुजी ब्रिगेडच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात येत आहे, असे नियुक्तीपत्रात नमूद केले आहे. या निवडीबद्दल रमेश कांबळे यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.